मी धम्मदर्शी प्राचार्य एन के सावळे. धम्म बांधवांनो, आपणा सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. धम्म बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जीवन जगत असताना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागले, परंतु ते कधीही जीवनात डगमगले नाहीत. संघर्ष करून अनेक लढे उभारले. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मूलमंत्र दिला. एवढेच नव्हे तर चळवळ जिवंत ठेवण्यासाठी सहा मूलमंत्र दिले. चला तर त्या सहा मूलमंत्राचे आपण वाचन करूया. जय भीम, नमो बुद्धाय. चळवळीचे सहा मूल मंत्र. क्रमांक एक, संघटनेसाठी संघर्ष करा. क्रमांक दोन, संघर्ष नाही करू शकत तर लिखाण करा. क्रमांक तीन, लिखाण नाही करू शकत तर बोलायला शिका. क्रमांक चार, बोलायला नसेल जमत तर साथ द्या. नंबर पाच, साथ पण देऊ शकत नसाल तर लिखाण करीत आहेत आणि जे बोलत आहेत, जे लढत आहेत त्यांना जास्तीत जास्त मदत करा. त्यांच्या संघर्षाला पाठबळ द्या. क्रमांक सहा, हे पण करायला जमत नसेल तर कमीत कमी त्यांचं मनोबल तरी खच्चीकरण करू नका, कारण कुठे ना कुठे ते तुमच्या हिश्श्याची पण लढाई लढत असतात, लढाई लढत असतात.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व आपल्या ग्रुपवर पाठवण्यास विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.